नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. घरामध्ये एकच गाजर, शिमला मिरची आणि थोडेसे स्वीट कॉर्न शिल्लक होते, तर म्हटलं आज त्याच्यापासनं मस्त क्रिमी व्हेज बनवूयात. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यात साधारण 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि आता या एखाद 2 मिनटं परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि हा सुद्धा एखाद 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच्यात एक बारीक चिरलेलं गाजर आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची घातलेली आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. भाज्या छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर आता याच्यात मी 1 टीस्पून मिरपूड घातलेली आहे आणि आता याच्यात मैद्याच्या ऐवजी मी 2 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि पीठ घालून झाल्यानंतर हे मंद आचेवर एखाद 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी 2 फुलपात्री दूध घातलेलं आहे. हे नॉर्मल उकळवलेलं दूध मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता याला एक छोटी उकळी आणून द्यायची आहे. याच्यामध्ये कणिक आणि दूध घातल्यामुळे हे थोडंसं दाट झालेलं आहे आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे त्याला आणि याला एक आता छोटी उकळी पण आलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी साधारण 100 ग्रॅम हे स्वीट कॉर्न घातलेले आहेत. ते पहिले पाण्यामध्ये उकळवून घेतलेले आहेत आणि ते थोडेसे सॉफ्ट झाल्यानंतर ते आता याच्यात घातलेले आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला आणखीन छान क्रीमी टेक्स्चर येण्याकरता आणि दाट होण्याकरता याच्यामध्ये मी 3 चीज स्लाईस घातलेले आहेत आणि हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
याला एक छान उकळी आलेली आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त गरमागरम क्रीमी व्हेज तयार झालेली आहे. ही क्रीमी व्हेज मी अगदी साध्या गार्लिक राईसबरोबर सर्व केलेली आहे. हा राईस बनवायला अतिशय सोपा आहे. इथे मी बटरमध्ये साधारण 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून त्या परतून घेतल्या. तसेच एक उभा कांदा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा शिजवलेला भात घातलेला आहे. अर्धा चमचा मिरपूड घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ आणि वरनं थोडेसे चिली फ्लेक्स घालून हा भात बनवला आहे. मस्त गरमागरम झटपट होणारी क्रीमी व्हेज तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.